नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय. अज्ञातांकडून चार राऊंड फायर करण्यात आल्यात. या घटनेवेळी भाईजान घरातच होते. बॉलिवूडचा भाईजान अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना घडल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन अज्ञात दुचाकीवरून सलमान खानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर आले होते, तेव्हा त्यांनी तिथे तीन ते चार राऊंड फायर केल्याची माहिती आहे. हा गोळीबार कुणी केला याबाबत सध्या काहीही माहिती नाही. पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. सध्या पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सलमान खानच्या घराबाहेर आहे. पोलीस खान पोलीस सलमान खानकडून याबाबतची महत्त्वाची माहिती घेत आहेत. तसेच सुरक्षा रक्षक, खासगी रक्षकांकडूनही माहिती घेतली जात आहे. फॉरेन्सिक टीमही या ठिकाणी दाखल झाली आहे. सलमान खानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी निवासस्थानाबाहेर चार राऊंड फायर केल्याची माहिती आहे. हल्लेखोर दुचाकीवर आले, त्यांनी हवेत गोळीबार करून तिथून पळ काढला. सध्या या घटनेत कुणीही जखमी झाल्याची माहिती नाही. ही घटना घडली तेव्हा सलमान खान घरीच होता. याआधीही सलमान खानला अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोळीबारात अज्ञातांनी तीन ते चार राऊंड फायर केले. मुंबई क्राईम ब्रँच आणि एटीएसची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मुंबई.